I don't need nobody. I don't fear nobody. I don't call nobody but you.
अगं बाई, वंस आल्या का? या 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 ना. हो हो, आले ना मी. बसा. पांडुरंगा विठ्ठला. हा.
मी काय म्हणतो दाजी, गोदाक्का, कसं झाला प्रवास? बरं झालं ना? काही तकलीफ वगैरे नाही झाली ना काही? चांगला झाला आमचा प्रवास. प्रवासाला काय पाहायचं काम आहे?
पोरगा आला होता ना भाऊ तुझा न्यायालय, मग चांगला झाला ना प्रवास? पण काय सांगू, यांची तब्येत नरम गरम राहते ना आता. नाही नाही म्हणत होते, पण मग गाडीमध्ये बसून यायचं होतं म्हणून म्हणलं चला.
गाडीतून आलो ना, मग काय चांगलाच झाला आमचा प्रवास.
तेवढंच 2 दिवस बदल होतो ना, म्हणून आलो ना बाप्पा. मग
हो ना, म्हणूनच मी सुमितला पाठवलं होतं. जाय म्हणलं भाऊ, दोघाला घेऊन ये. मग तर काही ऐकणार नाही ते, तू जाय.
मम्मी, फायनली आले बर का गोदात्या आणि मामा. मस्त वाटलं गोदात्याकडे एक दिवस राहून. मस्त मज्जा केली, खूप धम्माल केली मी, खूप भारी. बरं झालं अक्का साहेब आल्या तुम्ही. खूप दिवस झाले ना आपली भेटच नाही. असं का हो कले? तुला तर वाटते नणंद तिकडेच राहावी, इकडे येऊच नाही. अहो काय तू तसं नाही हो वंस, बोलून बोलून नुसता नापाडा केलाय माझा. ही स्मिता तरी बरी पोरगी, फोन करते 2-4 दिवसाले मले, विचारते हाल अहवाल कसे आहे कसे नाही तर. आणि तू बघ बर, काय व काय बोल राहिली तू बाई, कमाल आहे.
असं काय बोलून राहिली का गोदे तू? पोराला प्रेम वाटलं म्हणून पोरगा आला ना न्यायला आपल्याला.
बरोबर बोलले पा भाऊ तुम्ही. मॅच पाठवलं होतं त्याला तुम्हाला आणायला. मग तुमचे आणि भाऊचे तिळगुळ घ्यायचे होते म्हणूनच मी सुमितला पाठवलं तुम्हाला आणायला. मग
हे एकदम बरोबर बोलल्या पा मालकीन बाई तुम्ही, खरं आहे ते.
बापरे, तहान लागली. स्मिता, जरा सगळ्यांना पाणी आण बरं. बरं बरं, आणते. हा, पाणी पिवा गार मस्त. हे घ्या पाणी.
वा, मस्त. बरं झालं आत्या सासूबाई तुम्ही संक्रांतीला आलात. आता तुमच्यामुळे ना खूप रंगत येणार आहे कार्यक्रमाला. अगं मला पण खूप दिवस झाले ना माहेरी यायला, आणि त्यातल्या त्यात संक्रांतीला आले ना मी, त्यामुळे मी ना माझ्या कॉलनीतल्या सगळ्या मैत्रिणींना सांगितलंय हळदी कुंकाला यायचं, आणि सासूबाईंच्या पण मैत्रिणींना सांगितलंय. खूप मज्जा येईल, धम्माल करूयात आता. मग झाली का बाई तुझी सगळी तयारी? कुठपर्यंत आली सांग बरं. हो झाली ना सगळी तयारी. तुम्ही येणार आहे म्हणून तर अगदी उत्साहाने आणि जोशात केली आम्ही सर्वांनी तयारी. मग एकटीनच केली असेल ना सगळी तयारी? हा बरोबर बोलते ना मी? काय ग कले, केली का काही मदत तिले? बोल बरा. अहो नाही हो आत्या सासूबाई, त्यांची खूप मदत होते मला सगळ्या कामामध्ये. काय बाई वंस, तुमचा माझ्यावर थोडा पण विश्वास नाही. आणि काय बोलावं आता आणि काय सांगावं तरी. आणि काय खोटं बोलू राहिली ना तू? जमते ना बाई तुले?
छान केलं हो कलाताई तुम्ही, त्यामुळं आम्हाला इकडे येता आलं, नाही तर आपल्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला कोण विचारतं बरं? सांगा बरं तुम्ही.
मग माझे संस्कार आहेतच तसे माझ्या पोरावर आणि माझ्या पोरीवर. किती स्वतःची काडी वाळून घेणार आहेस तू अजून? तोंड उघडलं तर शिव्याच पडताना बाहेर तुझ्या. हा, आणि काय बोलू राहिली तू? बाई नुसता जाळे आता. बरं झालं ना बाई, एकाला दुसरा भेटला. सारख्याला वारके. काय बोलून राहिले? मी काय म्हणते ते सगळं राहू द्या. मी ना बाथरूम मध्ये गरम पाणी ठेवलंय हातपाय धुवायला, छान फ्रेश व्हा. बरं मी काय म्हणतो, गोदात्या, मामा, मम्मी, आबा, चला लवकर फ्रेश होऊया आणि जेवणही तयार आहे आणि छानपैकी जेवण करूया. आपण लगेच जेवण करून घेऊयात, कारण ना उद्या तुम्ही सगळ्या जणी अशा फ्रेश दिसायला हव्यात. त्यामुळे पटकन फ्रेश व्हा, जेवण करा आणि आराम करा, म्हणजे उद्या कार्यक्रम छान होईल आपला. स्मिता, तू घे तोपर्यंत ताट वाढायला. चला.
मी काय म्हणतो दाजी, चला हातपाय धुवून घेऊ, जेवण घेऊ आणि आराम करू. चला चला उठा. अहो आरामाशिवाय दुसरं काम काय आता आपल्याला? खायचं आणि आरामच करायचं ना. मग
मी काय म्हणते पोट्ट्या? काय म्हटली आत्या? त्या बॅगा आण ना इकडं. हो हो, बरं बरं, आणतो आणतो. माझं काम आहे जरा, आणतो.
बापरे गोदात्या, काय आणलंस तू एवढं ह्या बॅग मध्ये? बाई, एवढ्या बॅग भरून आणल्या म्हणजे जात नाही आता 2-4 महिने. हो रे पोट्ट्या, दाखवते ना मी तुले, जरा धीर धर ना. काय करून राहिला बाबा असा?
अबे जास्त काही नाही, जे जमलं ते आणलं बाप्पा. आवडलं तुम्हाला तर पहा बरं. अहो तुमचं येणं महत्वाचं होतं अगोदर अक्का आमच्यासाठी, बाकी काय पाहिजे आम्हाला? हं?
इतके बोलून राहिली जसे सोन्याचे दागिने आणले हिला द्यायला, काहीतरी नवल नाही. अगं दाखवते ना मी तुले, त्यामुळेच तर थांबले मी हातपाय धुवायले. मग हे घे आबा.
गोदाक्का कशाला आणत बसले हे? हं?
माझ्याकडून तुला धोत्राचं पान.
हे करते बाबा तू इथं खरं.
चांगलं आहे बरं, घाल वापर.
मग
अरे बाबा मी मोठी आहे ना वा, म्हणून आणलं ना तुला. घाल बरं, वापर, चांगलं आहे ना ते. कले तुझ्यासाठी बी आणलं ना वा, हे घे. अहो वंश, आवडल की मला. धर, उद्या घाल संक्रांतीला. नवं लुगडं आहे, चांगलं घालशील तू उद्या. तुम्ही काय जुनं देणार आहे? तुमचा आशीर्वादच आहे तो, मग घालल की मी उद्या. बरं बरं घाल बरं उद्या, माझ्या डोळ्यासमोर घाल. नक्कीच घालते बघा उद्या हळदी कुकाला. मग ए पोट्या, हे घे तुला शर्ट. हा काय हे गोदात्या, कशाला आणत बसलीस हे? घाल, नाही आवडला तरी घाल आत्याचा.
घे रे पट्ट्या, काय नाही म्हणून राहिला, घे ना.
अगं तुझं येणंच आमच्यासाठी खूप आहे. आत्या पाय पडतो हा. उगीच आणत बसते काही पण. हो का रे पोट्ट्या, लहानपणी तर लय हट्ट करायचा तू माझ्याजवळ, मला कपडे घे म्हणून. आणि मग आता का लय मोठा झाला का तू? सांग बरं.
नाही का आत्या, तुझ्या पुढे मी लहानच आहे अजून, बरोबर ना? सुनबाई, ए सुनबाई.
आले आले हो त्या सासूबाई.
इकडे ये ना ग, ये बरं जरा इकडे.
काय पाहिजे का?
अगं मले काही नको बरं, ये इकडे जरा, काम आहे तुझ्या संग, ये.
काय काय हवंय का तुम्हाला?
मी काय म्हणते सुनबाई.
काय म्हणता बोला ना आत्या सासूबाई.
तुझ्यासाठी काहीच नाही आणलं बरं मी, चालेल ना ग तुला? सांग बरं.
अहो तुमचे आशीर्वादच हवेत मला, बाकी काही नको.
बाई किती समजदार आहेस तू, पण कलेला तुझी किंमत नसणार बरं. मला माहित आहे ना कलेचा स्वभाव. मग
मी काय म्हणतो अक्का साहेब, तुम्ही दूर राहून बी मनातलं ओळखते बा सगळ्याच्या.
काय म्हणाले? हं?
काय बोलून राहिले तुम्ही दोघं माझ्या बहिणीला? अहो खूप चांगल्या त्या. मग काय बोलून राहिले तुम्ही?
अहो, बघा ना भाऊ कसे बोलतात हे दोघं, तुम्हालाच कळली माझी किंमत, नाही तर काय.
हो ना कल्ला कळली, तुम्ही काळजी नका करू ना, मी आहे ना तुमच्या सोबत आता. मग
बरं झालं ना बाई, एकाला दुसरा भेटला. सारख्याला वारके. काय बोलून राहिले?
तू चुप बस ना गोदे, काय बोलून राहिली तू? अगं त्या लेकराचा आणली ना भेटवस्तू तिला दे ना.
अहो हो, देणारच आहे ना मी तिले. तिच्यासाठी खास वस्तू आणली की नाही, मग देते ना.
नको नको मला, अहो इतक्या महागाचं गिफ्ट नकोय मला.
हे बघ, मी तुझ्यासाठी खास माझा पारंपरिक दागिना आणला ना.
तुमचे आशीर्वाद आहेत ना, पुरे झालं.
अगं राहू दे ना तुला माझा आशीर्वाद म्हणून.
अगं बरोबर आहे पोरी, देती तर नाही कशाला म्हणते, घे ना घे.
हे बघ, याला बोरमाळ म्हणता ना, हा माझ्या आजी सासूबाईनं माझ्या सासूला दिला आणि माझ्या सासूनं मला. आता माझ्याकडं कोणी असं नाही की योग्य की ज्याला मी हे देऊ, म्हणून मी तुझ्यासाठी आणला ना तो. बर का, घे बरं हा.
बाई काय बोलावं आता तुम्हाला, तुम्ही एवढे प्रेमाने देताय तर घेते हं.
आणि घाल संक्रांतीच्या हळदी कुंकाला उद्या.
बाई किती सुंदर, वाव. नमस्कार करते हा आत्या सासूबाई.
सौभाग्यवती भव, यशस्वी भव. गुणाची आहे बाई ही पोर. मग मग आहेच खरी गुणाची. तसं शिकवलंच मी तिला वंस, तुम्हाला माहितीये का? छान दिसेल ना तुझ्या गळ्यामध्ये, राहू दे नेहमीसाठी तुझ्याकडं माझी आठवण म्हणून.
वा वा, आज आमच्या सुनबाईनं आमचं नाव मोठं केलं, त्यांना अभिमानानं माझी छाती फुगून आली. आणि गोदाक्का तुम्हाला हे समजलं याचं बी लय कौतुक आहे आम्हाला खरंच.
I am proud of you my dear.
हे मी काय म्हणतो, तुमच्या कुटुंबातला हिरा आहे त्या सुनबाई, त्यांना चांगलं जपा बरं.
वा वा स्मिता, तुझी तर एकदम लॉटरीच लागली हो. मला तर खरंच अभिमान आहे तुझा, तुझ्यासारखी बायको मला मिळाली त्याचा.
बाई अहो मी आता काय बोलू, मी तर अगदी स्पीचलेस आहे आता.
बरं का स्मिता, अजून तर माझं सरप्राईज बाकी आहे, बघ तू आता.
अहो तुमचं काय आता नवीन काहीतरी.
अगं थांब थांब जरा, धीर धर. अरे बाप. हे घे संक्रांतीसाठी खास साडी.
हो खूप साड्या आहेत माझ्याकडे.
अहो घ्या सुनबाई, नवरा देऊ राहिला तर घ्या, नाही नका म्हणू.
हा, त्यांना तेवढंच पाहिजे, फक्त काम नको. मी काय म्हणते कले, तुझे पण हातपाय अजून चांगले आहे ना व, तू पण करू शकते ना काम. काय बोलून राहिली तू? हा बरं मी काय म्हणतो, उदात्या मामा, मम्मी, आबा, चला लवकर फ्रेश होऊया आणि छानपैकी जेवण करूया. स्मिता तू घे तोपर्यंत ताट वाढायला. चला.
हो हो चला चला, सगळं आवरून झालंय, मी वाढते पटकन, तुम्ही फ्रेश व्हा आणि जेवायला चला, पटकन या, चला.
हो हो चला पंच, चला चला चला. मग हो ग, येते ना बाई मी लवकर आवरून आता जेवाले, चला.
चला दाजी, चला चला लवकर, वेळ झाला, घ्या हात पाय ते धुवून जेवायला बसू आपण आता. मग हो, चला चला, येतो ना. चला, चष्मा कुठे माझा? आणि काठी कुठे? चला चला चला.
खरं सांगू का आत्या, आज ना मला खूप छान वाटतंय. गोदा आत्या, मामा आल्यामुळे एकदम मन प्रसन्न झालंय माझं. पण आता ना वेळ न घालवता पटकन चला आणि जेवण करून घेऊया, कारण मला उद्याचं सगळं डेकोरेशन करून द्यायचंय तिला, परत ओरडेल ती. सगळं आवरायचंय. चला.
अहो, मी काय म्हणते, डॉली येणार आहे मदतीला डेकोरेशन करायला. मी तिला पाठवलंय कॉलनीमध्ये सगळ्यांना उद्याच्या हळदी कुंकाच्या आमंत्रणासाठी. ती येईलच. तोपर्यंत तुम्ही आपण सगळेजण जेवण करून घेऊया. चला. हं?
ओके मॅडम, चला चला चला.
चला चला.
I don't need nobody. I don't fear.